आज सभागृहामध्ये स्वीकृत नगरसेवक म्हणून आपली निवड झालेली आहे, काय भावना आहेत, काय सांगाल?
Kolhapur महानगरपालिकेच्या स्वीकृतपदी माझी काँग्रेसच्या गटातून निवड झालेली आहे. मला माझ्या पक्षानेही परवानगी दिलेली आहे. या महापालिकेमध्ये काम करण्याची मला संधी मिळते आहे, ती कोल्हापूरच्या विकासासाठी मी अधिकाधिक काम करेन आणि ही एक मला मिळालेली चांगली संधी आहे, त्याचं सोनं करेन अशी माझी भावना आहे.
काही शिवसैनिकांनी याबाबत नाराजीही व्यक्त केली, आपल्याकडेही भेटण्यासाठी ते आले होते. नाराजीचा एकंदर सूर पाहायला मिळाला, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, एक आमचे पदाधिकारी आहेत विशाल देवकुळे, हे प्रभाग क्रमांक 15मधनं इच्छुक होते. त्यावेळी त्यांना परिवहनमध्ये घेऊया असा शब्द झाला होता. माननीय बंटी पाटील साहेब एक 2 वर्षामधली ही पदं आहेत, पुढच्या काही पदामध्ये त्यांना घेऊ इच्छितात, परंतु त्यांना आत्ता मिळाले नाहीचा थोडासा राग होता. आत्ता मी मीटिंग करून त्यांचा राग शांत केला, त्यांना वस्तुस्थिती सांगितली आणि आता कुठलाही वाद आणि कुठलाही नाराजी शिवसैनिकांच्यामध्ये राहिलेली नाही.
त्याचबरोबर आपण पाहिलं की तुम्ही स्वीकृत नगरसेवक होणार ही बातमी पसरताच काहींनी ऑडिओ क्लिप असतील किंवा या माध्यमातून आपल्याला रोखण्याचा प्रयत्न केला.
मला माहीत नाही का रोखण्याचा प्रयत्न केला किंवा कुठली ॲडो क्लिप आहे वगैरे ही काय मला माहीत नाही. मी 2008-10पर्यंत महापालिकेत होतो, तोपर्यंत तरी काय असा विषय आलेला नव्हता. मी महापालिकेमध्ये कुठल्याही भ्रष्टाचारामध्ये सामील आहे अशी माझ्यावर केस, असा माझ्यावर चौकशी, असा माझ्यावर कुठलाही आरोप झालेला नाही आहे. आणि तत्कालीन कुठल्याही महापालिकेच्या कार्यामध्ये मी KMT असो, स्टँडिंग चेअरमन असो, अतिशय छान काम केलेल्याची पोचपावती आहे. त्यामुळे त्यांनी विरोधकांनी काय विषय काढला मला माहीत नाही, पण आज जाऊ दे, विरोधकांची काय भूमिका ही असफल झालेली आहे आणि मी आज स्वीकृत झालेलो आहे याचा मला आनंद आहे.